नमस्कार, मी रेणुका. तर तुम्हा सर्वांचा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये फार फार स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी ब्रेड आणि रव्यापासून बनवलेली एक वेगळ्या प्रकारची फारच रुचकर अशी नाश्त्याची रेसिपी घेऊन आलेली आहे, जी तुम्हाला फार आवडेल. मग उशीर कशाचा, चला सुरू करूया आजचा व्हिडिओ. मी ही रेसिपी बनवण्यासाठी सर्वात आधी आपल्याला एक बाउल घ्यायचा आहे आणि यामध्ये अर्धा कप बारीक रवा घालायचा आहे. तर तुम्ही इथे तांदळाच्या पिठाचा नाही तर बेसनाचा पण वापर करू शकता. मग यामध्ये आपल्याला एक बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. त्यानंतर ही रेसिपी चटपटीत बनवण्यासाठी आपल्याला याच्यामध्ये एक बारीक चिरलेला टोमॅटो घालायचा आहे. मग यामध्ये चवीनुसार बारीक चिरलेली हिरवी मिरची घालायची आहे. मग यामध्ये एक कप बारीक चिरलेला कोबीज घालायचा आहे. तर मी इथे कोबीचा वापर केलेला आहे, तर तुम्ही इथे कोणत्या दुसऱ्या पण भाजीचा वापर करू शकता. मग यामध्ये अर्धा कप बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये एक चमचा दही घालायचा आहे. मग आपल्याला याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि आता हे सर्व साहित्यांना व्यवस्थित मिक्स करायचं आहे. आणि या रेसिपीसाठी हे बॅटर बनवून घ्यायचं आहे. तर आपल्याला याच्यामध्ये थोडे थोडे करून पाणी घालायचं आहे आणि याचे पातळ असे बॅटर बनवून घ्यायचं आहे. तर आपल्याला हे बॅटर जास्त पातळ नाही बनवायचं आहे, घटसर बनवायचं आहे. तर आता इथे हे बॅटर बनवून तयार झालेले आहे. त्यानंतर हे जे मिश्रण आहे ते 5 मिनिटांपर्यंत आपल्याला भिजण्यासाठी असेच ठेवून द्यायचं आहे. तर आता इथे 5 मिनिट झालेले आहेत आणि हे मिश्रण आता भिजले आहे. मग आपल्याला ब्रेड घ्यायचा आहे. तर मी इथे ब्रेडचा वापर केलेला आहे. तर आता हे मिश्रण आपल्याला या ब्रेडच्या वरती व्यवस्थित चमच्याने लावून घ्यायचं आहे. मग त्यानंतर आता आपल्याला ही रेसिपी फ्राय करायची आहे. तर त्यासाठी मी गॅसवर एक तवा ठेवलेला आहे. मग तव्यावरती आपल्याला चमच्याने तेल घालायचं आहे आणि हा ब्रेड आपल्याला उलटा या तव्यावरती ठेवायचा आहे. जो रव्याचा भाग असतो तो खाली करायचा आहे. त्यानंतर याच्यावरती आपल्याला परत हे रव्याचे मिश्रण लावून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने या ब्रेडला दोन्ही बाजूंनी आपल्याला हे मिश्रण लावायचं आहे. मग यावरती आपल्याला चमच्याने तेल घालायचं आहे आणि हा ब्रेड आता चमच्याने पलटवायचा आहे. तर अशा पद्धतीने हा ब्रेड आता दोन्ही बाजूंनी आपल्याला फ्राय करून घ्यायचा आहे.
तर आता इथे हा ब्रेड दोन्ही बाजूनी व्यवस्थित फ्राय झालेला आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही ही रेसिपी बनवून गरमागरम नाश्त्यामध्ये देऊ शकता, नाहीतर फक्त चहा या कॉफीबरोबर पण देऊ शकता. तर मग आजच्या व्हिडिओमध्ये इतकेच. पुन्हा भेटूया आणखीन एक नवीन व्हिडिओमध्ये. तर मग thanks friends watching my video.